भास्कराचार्य हे भारताचे महान गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ होते, ज्यांच्या गणनांनी पंचांग आणि ज्योतिषशास्त्राला एक ठोस आधार दिला. चला, त्यांच्या योगदानाला समजून घेऊया. शतकांपूर्वी भारतातील या महान गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ भास्कराचार्य यांनी पारंपरिक हिंदू पंचांगाची मूलभूत गणना विकसित केली. भास्कराचार्यांनी सूर्य आणि चंद्र यांच्या अचूक स्थितीचे निर्धारण करण्यासाठी त्रिकोणमितीचा उपयोग केला, ज्यामुळे तिथी म्हणजे चंद्रदिवसाचे अचूक मोजमाप शक्य झाले. त्यांच्या गणनांनी चंद्राच्या वाढत्या घटत्या अवस्थांचे समज विकसित करण्यास मदत केली. खगोलीय गोलांचे मानचित्र तयार करून भास्कराचार्यांनी चंद्राच्या 27 नक्षत्रांच्या तुलनेतील स्थितीचे निरीक्षण केले. हे ज्ञान पंचांग आणि ज्योतिषशास्त्रासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरले. त्यांच्या सूक्ष्म गणनांनी चंद्र आणि सूर्याच्या गतीचं विश्लेषण नव्या दृष्टिकोनातून केलं, ज्यामुळे तिथी आणि नक्षत्रांची अचूक माहिती मिळाली. भास्कराचार्यांच्या खगोलशास्त्रीय ज्ञानामुळे नवग्रहांच्या स्थितीचे निर्धारण अत्यंत अचूक झाले, ज्यामुळे ज्योतिषशास्त्र आणि शुभ मुहूर्त यामध्ये क्रांती घडून आली. पंचांगात योग आणि कालखंड मोजण्यासाठी भास्कराचार्यांनी विकसित केलेल्या त्रिकोणमितीय पद्धतींनी वेळ मापनाला वैज्ञानिक आधार दिला. त्यांच्या शोधांमुळे ग्रहण, चंद्राच्या अवस्थांमध्ये होणारे बदल आणि विविध खगोलीय घटनांची भविष्यवाणी सोपी व विश्वसनीय झाली, जी पंचांगाचा पाया आहे. भास्कराचार्यांना वंदन, ज्यांच्या अद्भुत गणित व खगोलशास्त्रातील शोधांनी केवळ पंचांगाला अचूकता दिली नाही, तर भारतीय वैदिक विज्ञानाच्या परंपरेला नवे शिखर गाठून दिले. आजही भारतात, विशेषतः ग्रामीण भागांमध्ये, शेतकरी पंचांगाचा आधार घेत शेतीची पेरणी, कापणी आणि सौर ऊर्जेवर आधारित कार्ये आखतात. यामागे भास्कराचार्यांच्या गणनांचा फार मोठा वाटा आहे. विज्ञानाच्या नव्या युगात सुद्धा त्यांनी निर्माण केलेले तत्त्वज्ञान आणि प्रणाली आपल्याला आपल्या मुळाशी जोडून ठेवतात.